हाय गाईस, आज घरच्यांना मावरा खायचा मन झाला होता.
भाऊ विचारता आज कोणता मावरा आणला आहे, तर मी सांगितलं पाला. तर भाऊ बोलते काय करते, तर बरं पाला मावरा फ्राय करायचा आहे. त्यासाठी त्यात मी हळद, मसाला, मीठ आणि थोडासा गरम मसाला टाकला आणि ते चांग ते चांगलं कालवलं मी. कालवून झाल्यानंतर त्याला पाच दहा मिनटं मी तसंच ठेवलं. त्यानंतर मी येथे कोलंबी सोडे, त्यासाठी लागणारं साहित्य कांदा, मिरची, कोथिंबीर, हळद मसाला, मीठ आणि थोडासा त्यात थोडासा गरम मसाला घेतला, कारण की चव येण्यासाठी. एके गॅसवर ठेवलं मी तेव्हा, तर दुसऱ्या गॅसवर ठेवली लंगरी. लंगरीतलं तेल तापलं, तेलानं टाकलं मी कांदा, कांदा टाक कांद्यानं टाकले मी मिरची, मिरची टाकून ते पाच दहा मिनटं मी तसंच ठेवलं शिजवायला. तवा काही झाला माझा गरम, तर गरम तव्यामध्ये मी टाकला मी तेल, तेलानं टाकलं मी थोडासा तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ यासाठी टाकायचं जेणेकरून मावरा तव्याला चिपकत नाही. मावरा टाकल्यानंतर त्यावर थोडंसं तांदळाचं पीठ परत टाकायचं, मग झाकण ठेवून शीन पाच दहा मिनटं ठेवायचं. पाच दहा मिनटं ठेवून झाल्यावरती आपली फ्राय झालेली मच्छी आपण काढून जेवायची. बीजे गॅसवर ठेवलं मी सोरं, सोरं काय झालं नाही, मग परत झाकण ठेवून त्यावर ठेव. तव्यात ठेवलेला मावरा आलटीपलटी करत होते. आलटीपलटी करून झाल्यानंतर त्यात आपण थोडासा तेल टाकला, जेणेकरून आपला मावरा चांगला शिजावा. तेल टाकून झाल्यानंतर पाच दहा मिनटं मी तैसा मावरा झाला फ्राय. ते एका मी डिशमध्ये काढायला लागलो. डिशमध्ये काढून झाल्यानंतर मी लगेच तुम्हाला दाखवायला लागले. कोलंबी सोरं तयार झाले. त्यानं आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर आपण त्याला घाटलायचं. घाटलून झाल्यानंतर आपण परत त्याला पाच दहा मिनटं ठेवायचं. पाच दहा मिनटं ठेवून झाल्यानंतर ची गॅस बंद करायचं. बंद केल्यानंतर परत एकदा घाटलायचं. मग आपले कोलंबी सोडे तयार. आजची डिश माझी तयार, पाला मावरा फ्राय, कोलंबी सोडे. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर मा यूट्यूब चॅनलला जाऊन शीन लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्कीच करा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.